अहमदनगर महानगरपालिकेचे मैदान गाजवलेला बहुजन समाज पार्टीचा हत्ती लोकसभेच्या मैदानात आपली ताकद आजमावत आहे. महाराष्ट्रात बहुजन समाज पार्टी आणि समाजवादी पार्टीचे गठबंधन झालं असून नगर दक्षिणसाठी ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे यांच्या उमेदवारीची घोषणा बसपाचे प्रदेश सचिव काळूराम चौधरी यांनी केली.
अहमदनगरमधील सावेडीत झालेल्या बैठकीत नगर दक्षिणसाठी ॲडव्होकेट नामदेव वाकळे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करून शिर्डी मतदारसंघासाठी देखील उमेदवार जाहीर करणार असल्याचं चौधरी यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी बसपाचे जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी संजय डहाणे, जिल्हा महासचिव राजू शिंदे, शहर अध्यक्ष संतोष जाधव, शहर उपाध्यक्ष राजू भिंगारदिवे, विधानसभा महासचिव नितीन भालेराव यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी उमाशंकर यादव यांनी प्रास्ताविक करताना सांगितलं की बसपा विकासात्मक दृष्टिकोन घेऊन महाराष्ट्रात पर्याय म्हणून पुढे आलाय. नगर जिल्ह्यात दक्षिण मतदारसंघासाठी सुशिक्षित आणि सामाजिक कार्याची जाण असलेला उमेदवार देण्यात आलाय, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तर काळूराम चौधरी म्हणाले की फुले, शाहू आणि आंबेडकर यांच्या विचारांनी बसपा सर्व समाजाला बरोबर घेऊन कार्य करत आहे. फसव्या आणि धर्मांध शक्ती विरोधात बसपा हे एक पर्याय ठरणार असून गरिबी आणि बेरोजगारीचा प्रश्न हटवण्यास प्राधान्य देऊन विकासात्मक मुद्दा घेऊन या निवडणुकीला सामोरं जात आहे. महाराष्ट्रात 44 जागा बसपा तर 4 जागा समाजवादी पक्ष लढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर यावेळी वाकळे यांनी जातीयवादी आणि प्रस्थापितांविरोधात हा लढा आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशानं निवडणुकीच्या रिंगणात उतरलं असून विकासात्मक दृष्टिकोनाला सर्वसामान्य जनता साथ देणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी शहर महासचिवपदी सुहास पवार, शहर सचिवपदी प्रकाश गोसावी, महिला शहर अध्यक्षा संगीता भिंगारदिवे यांची निवड करून त्यांना नियुक्त पत्र देण्यात आलंय. तर पब्लिक नोटरीपदी निवड झालेल्या वकिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मी ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे, बहुजन समाज पार्टीतर्फे आज मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. बहुजन समाज पार्टी ही हिंदुस्थानमधली नंबर 3ची सर्वात मोठी पार्टी आहे आणि ती बहुजन हिताय बहुजन सुखाय ह्या मार्गाने चाललेली असल्यामुळं सर्व समाजाला आणि सर्व जाती धर्माला धरून ते पक्ष नियोजन करीत असल्यामुळं तो सर्वांच्या म्हणजे फायद्याचा आणि सर्वांना म्हणजे एक यश मिळवून देणारा आहे. बहुजन सुखाय बहुजन सुखाय हे हित असल्यामुळं महात्मा फुले, आंबेडकर यांचे जे विचार, यांचे ध्येय डोळ्यासमोर असल्यामुळं गोरगरिबांचे ते कल्याणकारी असं त्यांचं नियोजन आहे. आणि मी आता या उमेदवारी करीत असल्यामुळं माझे दृष्टिकोन मी तसे तयार केलेले आहेत की नदी, नाले, ओढे, डोंगर, दर्या, पोलिसांच्या राहण्याचे प्रश्न, यांचे कैद्यांचे जे आता संख्या वाढलेली आहे आणि म्हणजे जे तुरुंगाचे प्रश्न आहेत ते मी डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. नदी नाल्याचे जे काही उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला सांडपाणी व्यवस्थापन करायचं आहे, त्याच्याबद्दल मी ध्येय ठेवलेलं आहे. डोंगरांचं जर बघितलं आपण तर डोंगर बऱ्याच वर्षापासून म्हणजे असे पाण्यापासून वंचित राहिलेले आहेत. का जे खाली पायथ्याजवळ जर त्यांच्याजवळ बोर वगैरे जर घेतले तर आपल्याला त्यामध्ये उत्कृष्ट हिरवेगार वनराई तयार करता येऊ शकते. कैद्यांची संख्या वाढलेली आहे पण पोलिसांची संख्या वाढलेली नाही आहे. पोलिसांची संख्या वाढली तर तसं त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली नाही आहे. आज आपल्याजवळ भरपूर जमीन असूनसुद्धा पोलिसांच्या ताब्यामध्ये हेडक्वार्टरची जमीन असूनसुद्धा आपण तिचं व्यवस्थापन नीट न केल्यामुळं त्यांची राहण्याची दुरावस्था होत चाललेली आहे. पत्रकारांचे पण तसे प्रश्न भरपूर आहेत आणि वकिलांचे पण प्रश्न आहेत का ज्यांचे म्हणजे संघटन नसल्यामुळं किंवा संघटित असूनसुद्धा ते प्रश्न वंचित असे राहिलेले आहेत किंवा म्हणजे त्यांच्यावर निर्णय घेतले जात नाही आहेत. हे असे काही जे दृष्टिकोन आहेत ते मी डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक लढवीत आहे. जमिनीचे प्रश्न आहेत, जमिनीची सर्व सरकारी मोजणी व्हायला पाहिजे, जमिनीचे जे डोंगरदरे आहेत त्यांना कुंपण व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनीचे रस्त्यांचे प्रश्न असल्यामुळं जमिनीचं सर्व एका वेळेस मोजणी जर झाली तर सर्व शेतकऱ्यांचे तंटे जे आहेत ते तंटे मिटणार आहेत.
बहुजन समाज पार्टी ही देशात फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती मानवतावादी मिशन देशामध्ये चालवत असून 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांबरोबर गठबंधन करून, जसं उत्तर प्रदेशामध्ये बहुजन समाज पार्टी, समाजवादी पार्टी आणि राष्ट्रीय लोकदल अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातही बहुजन समाज पार्टी आणि समाजवादी पार्टीची गठबंधन झालेलं असून 4 जागा समाजवादी पार्टी आणि 44 जागा बहुजन समाज पार्टी लढवत असून नगर दक्षिण आणि नगर उत्तर या दोन्ही जागेवरचे आमचे उमेदवार जवळजवळ फायनल झालेले असून त्याच अनुषंगाने आज नगर दक्षिणमध्ये ॲडव्होकेट नामदेव अर्जुन वाकळे पाटील यांचा पक्षप्रवेश झालेला असून त्यांनी आमच्याकडे उमेदवारी अर्ज मागणी अर्ज जो आहे तो दाखल केला असून ते या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून आज मी या ठिकाणी जाहीर करीत असून येणारी जी निवडणूक आहे ती जे लोक जुमलेबाज होते किंवा ते ज्यांनी पूर्वी फसवलेलं आहे अशा दोघांच्याही विरोधात ही निवडणूक असून सर्वसामान्य लोकांसाठी बहुजन समाज पार्टी आणि त्यांचं गठबंधन या निवडणुकीला सामोरे जात असून या 2019ला या देशाचा प्रधानमंत्री बहनकुमारी मायावतीजी यांना बनवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते अहोरात्र काम करून महाराष्ट्रातून देखील बाबासाहेबांच्या हत्तीचा उमेदवार संसदेत पाठवणार आहे.
नामदेव अर्जुन वाकळे आज यांना आम्ही पक्षात प्रवेश घेऊन यांचे कार्यकर्तेसह आम्ही यांना प्रवेश करून घेतलेला आहे. आणि आज आम्ही एक चांगले चरित्र म्हणून आणि बिना डाग असलेल्या माणसाला आम्ही पक्षात घेऊन त्यांना आज आम्ही इथं उमेदवारी जाहीर करतो. आणि आजपर्यंत जे काही पक्ष आहेत त्यांनी फक्त रस्ता, रोड, पाणी हेच मुद्दे यांचे 70 वर्षापासून यांचे चालू आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही कामगारांचे आणि जे यांनी साहेबांचे जे मुद्दे आहेत आम्ही आमच्या पक्षाचे सर्व समाजाला एकत्र घेऊन आणि पुढे आम्ही काम करणार.
प्रतिनिधी शबीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.